लवकरच श्रावण सुरू होतोय आणि भगवान शिवशंकर हे असं दैवत आहे की सर्व प्रकारच्या दोषातून ते तुम्हाला मुक्त करतं, म्हणून देवादिदेव महादेव असं म्हटलंय. शंकराच्या शिवलिंगाबरोबर सोमसूत्रीची केलेली पूजा ही पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला देण्यासाठी निश्चितच फायदेशीर ठरते. प्रापंचिक मंडळींनी श्रावणी सोमवारी केलेला उपवास हा त्यांच्या प्रापंचिक सुखामध्ये भर घालतो. तर ज्यांना सांसारिक सुखाची अपेक्षा आहे, चांगला पती किंवा पत्नी मिळावी असं वाटतं, त्यांनी सोळा सोमवारचं केलेलं व्रत हे अत्यंत लाभदायी ठरतं. या शिवशंकराचं प्रतीक म्हणून घरामध्ये आपण कधीही शिवशंकराची मूर्ती ठेवायची नसते. तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं झालं तर शिवलिंगच ठेवावं, ते कोणत्याही धातूचं चालतं, पण पाऱ्याचं शिवलिंग याला अनन्यसाधारण महत्व आहे. तुम्हाला पाऱ्याचं सिद्ध केलेलं शिवलिंग आपल्या नावाने सिद्ध करून हवं असेल तर हा जो क्रमांक येतोय त्यावर संपर्क साधा. तसंच तिथं त्याची मूल्यही दिलेली आहेत.